उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते चंद्रकांत कारके यांच्या पुस्तकाचे प्रकाशन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा चरित्रग्रंथ नव्या पिढीला प्रेरणादायी अजितदादा पवार मुंबई प्रतिनिधी राज्याचे कणखर लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते मुंबईत जगविख्यात विद्रोही बहुजन साहित्यिक अण्णाभाऊ साठे या चंद्रकांत कारके लिखित चरित्र ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले यावेळी प्रदेश सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे मराठवाड्याचे नेते शिक्षक मतदार संघाचे आमदार विक्रमजी काळे संजयजी बोरगे विठ्ठल बरकुले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते या कार्यक्रमाप्रसंगी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की साहित्यरत्न रत्न साठे यांचा चरित्र ग्रंथ नव्या पिढीला प्रेरणादायी ठरेल साहित्यरत्न रत्न साठे हे केवळ थोर लेखकच नव्हते तर ते समाज परिवर्तनाच्या लढ्यातील अग्रणी सैनिक होते वंचित उपेक्षित शोषितांचे दुःख त्यांनी लेखणीतून मांडले बहुजन समाजाला स्वाभिमानाची दिशा त्यांनी दिली अण्णा भाऊंच्या साहित्यातून केवळ विद्रोहच नव्हे तर संवेदना संघर्ष आणि आशावादाची नवी दिशा मिळते पुढे अजितदादा पवार म्हणाले की लेखक चंद्रकांत कारके यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर आधारित लिहिलेल्या या पुस्तकात अण्णाभाऊ साठे यांच्या व्यक्तिमत्वाचा साहित्य प्रवासाचा आणि सामाजिक कार्याचा मागोवा घेतलेला हा ग्रंथ नव्या पिढीला निश्चितच प्रेरणादायी ठरेल यासाठी हा ग्रंथ प्रत्येकाने वाचला पाहिजे पुस्तक प्रकाशनाबद्दल लेखक चंद्रकांत कारके यांचे मनपूर्वक अभिनंदन व शुभेच्छा